आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही लाडक्या ना। दिवाळीची भाऊ आहे वर्ष आमच्या शेतकऱ्यांना आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे आपण बघा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज

जोपर्यंत शिंदे साहेब आहेत लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही आमच्या लाडक्या बहिणींना ही ना। इजी जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो आमच्या शेतकऱ्यांना जी वीज सवलत आम्ही दिलेली आहे विजेचं बिल जे माफ केलेलं आहे पाच वर्ष आमच्या शेतकऱ्यांना विजेचं कुठलंही बिल भरावं लागेल करणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि अर्थातच पाच वर्षांनी आमचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रिन्यू केला की त्यानंतर अजून पाच वर्षाकरता आम्ही तुम्हाला ती सवलत देऊ त्यामुळे आता तरी पाच वर्षापर्यंत ही सवलत करता आम्ही ठेवली आणि एवढंच नाही तर आता आपण जे सोलरायझेशन सुरू केलेलं आहे त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर मध्ये हे काम पूर्ण झाल्यानंतर आमचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रिन्यू केला की त्यानंतर अजून पाच वर्षा करता आम्ही तुम्हाला ती देऊ त्यामुळे आता तरी पाच वर्षापर्यंत ही सवलत ठेवली आणि एवढंच नाही तर आता आपण जे सोलरायझेशन सुरू केलेलं आहे त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर मध्ये हे काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज आणि मोफत वीज दिल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या सगळ्या उपसा सिंचन योजना देखील सोलर वर टाकतो हो। आहोत आमच्या उपसा सिंचन योजनांना सोलर सोलरची वीज मिळाल्यामुळे सातत्याने बिल भरलं नाही म्हणून आमच्या ज्या उपसा सिंचन योजनांवर संकट येत त्या संकटातही उपसा सिंचन योजनांना पूर्णपणे बाहेर काढण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं जोपर्यंत शेत शेतीला पाणी मिळत नाही जोपर्यंत दुष्काळ आम्ही दूर करत नाही तोपर्यंत आमचं कार्य थांबणार नाही आणि म्हणून तुमचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी या ठिकाणी ठेवावा एवढीच विनंती आपली